आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मोटरसायकल रॅली आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. संस्थापक अध्यक्ष श्री हंसराज खेवरा यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला अमृत धर्मासुरकर यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आदिवासींच्या न्याय हक्कासाठी श्री हंसराज खेवरा यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं नेहमी आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील भव्य मोटरसायकल रॅलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. श्री हेमंत जाधव, ठाणे शहर अध्यक्ष, श्री तुकाराम वरठा, श्री निलेश महाले, संघटक ठाणे नगर, रमेश टोळे, संपर्क प्रमुख नवी मुंबई, हरी पागेरा, संपर्क प्रमुख मीरा भाईंदर, जितेंद्र भोये, सहसंघटक ठाणे शहर, हरेश गोसावी आणि सुनील भांगरे हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या कार्यक्रमातच इतरही आदिवासी संघटना सहभागी झाल्या. या निमित्ताने श्री अनिल भांगले यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आमचा हा आदिवासी जागतिक दिवस आहे. आज आम्ही ठाण्या जिल्ह्यातले, मेन तर आमच्या ठाण्यातले, शहरातले आज हे आदिवासी आपल्याला दिसतात. ही गर्दी दिसते आदिवासी जागतिक दिवसाची. भले आज रक्षाबंधन असो बहिणीचा भावाचा, तरी पण सर्व लोकांनी रक्षाबंधन करून आज माझ्या रॅलीत आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं सर्व आदिवासी भाऊ बहीण सगळे आले आहेत माझ्या.
भव्य दिव्य रॅली काढली, काय कसं मार्ग, काय सांगा?
आज आम्ही ओवल्यापासून, गायमुखपासून तिथनं कोष्ट माता मंदिर आहे, तिथनं आम्ही पूजा केली सकाळी 10, 11:30 वाजता. तिथनं ही रॅली आमच्या पूर्ण संपूर्ण ठाण्यात आहे. आज आपण आता कोर्ट नाक्याला आलो आहे. याच्यानंतर आम्ही जामणी नाक्यापासून वागळे एरियात जाणार आहे. तिथे दुपारचं आमचं जेवण असतं. जेवण केल्यानंतर आम्ही टोटल वागळेपासून चालू करणार. ST डेपोच्या इथे पण पूजा आहे आमची, ते करणार आम्ही. त्यानंतर येऊरवरनं आम्ही परत रिटर्न येऊन खेवरा सर्कल इथं समाप्त करणार.
आज आम्ही एवढा भारत देशामध्ये आज आदिवासी दिवस हा एवढा इंग्रजां काळापासून जे वेगळं त्या संविधानामध्ये दिलं होतं, तो दिवस आज आम्ही साजरा करतो. मोठ्या जोशाने जे आदिवासी सर्व बांधव गावाखेड्यातून, जिल्ह्यातून येत असतात, कारण ह्या जिल्ह्यातून आलेली लोक, हे आदिवासी समाज हा पूर्ण जिल्हा, ठाणा जिल्हा हा आदिवासींचा आहे. हा आदिवासींच्या जिल्ह्यामध्ये चांगले सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा म्हणून असा सांस्कृतिक काम ह्या दिनानिमित्त ही सर्व लोक जिल्हाधिकारी कार्यालय इथे येत असतात.